तर Mumbai त जाहिरातींसाठी होर्डिंग किंवा बॅनर लावायचे असल्यास Mumbai महापालिकेची परवानगी आवश्यक असते. तर Mumbai त महानगरपालिकेनं एकूण 1025 बॅनर होर्डिंग्ज लावण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर 179 होर्डिंग्ज रेल्वे हद्दीत लावण्यात आले, त्याची पालिकेनं परवानगी दिलेली नाही, म्हणजेच ते अनधिकृत आहेत. Mumbai महापालिकेच्या नियमानुसार 40 बाय 40 होर्डिंगची परवानगी आहे. Ghatkopar मधील दुर्घटना झालेलं हे होर्डिंग 120 बाय 120 इतकं मोठं होतं, याला पालिकेनं परवानगी दिलेली नव्हती. ही सगळ्यात मोठी बातमी आहे.
निश्चितपणाने जेव्हा अशा प्रकारच्या Mumbai मध्ये होर्डिंग लागतात तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यासमोर होर्डिंग लागतात, तक्रारी होतात, पण महापालिका असून देत किंवा संबंधित लोहमार्ग पोलीस त्यांनी कुठली कारवाई केली नाही. ही होर्डिंग 40 बाय 40च्या ऐवजी 120 बाय 120 होती. खरं म्हणजे Mumbai महापालिकेमध्ये 40 बाय 40चीच होर्डिंग लावण्याची परवानगी असताना इथे 120 बाय 120ची होर्डिंग लावण्यात आली आणि या संपूर्ण जागा ही लोहमार्ग पोलीस म्हणजे राज्य सरकारची होती. आणि मध्यंतरी जेव्हा उच्च न्यायालयामध्ये केस झाली होती तेव्हा जेव्हा रेल्वेने ती केस जिंकली तेव्हा महापालिकेने रेल्वे प्रिमायसेस असून देत किंवा दुसरी कुठल्याही एजन्सीच्या प्रिमायसेसमध्ये लक्ष देणं बंद केलं.